त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आंबोली फाटा, पत्र्याचा, बोंबीलटेक, वेळुंजे, गोरठाण, लव्हाळीपाडा, वाघेरा, चिंचवड, हरसूल या गावामध्ये आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये आदिवासी समाज एकजुटीने असावा हीच रॅली मागचं उद्दिष्ट आहे. यावेळी श्री विनायकजी माळेकर साहेब आणि आमदार हिरामनजी खोसकर यांचे ज्येष्ठ चिरंजीव भास्कर भाऊ खोसकर, शिवाजीदादा मेढे आंबोली अशा अनेक थोर व्यक्तींनी मोटारसायकल रॅली काढून शोभा वाढवली आहे. तर सहभाग घेऊन या कार्यक्रमाची रूपरेषा पार पडली आहे. तसेच तारपा नृत्य, ढोल नृत्य असे जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरे करण्यात आले. यामध्ये ग्रामस्थ म्हणून वाळू उघडे सरपंच वेळुंजे, बुधाभाऊ ढोरे उर्फ मुकणे भाऊ, राहुल आकाशित आणि युवा शक्ती कार्यकारी उपस्थित होते. यामध्ये संभाव्य असे नितीन भाऊ मेढे, पप्पूदादा मेढे, हिरामन पार्टी, रोहित देशमुख, रमेश शेवरे, गोविंद बदादे, जयराम बदादे, दीपक बदादे, नारायण बदादे, राजू दिवटे, सागर पाडेकर, गंगाभाऊ दिवे, गोकुळ खेडकर, सोनू कावरे, राहुल बजादे, श्याम भोई, कृष्णा उघडे, नवनाथ पिंपळी, हिरामन मुंढे, अरुण देशमुख, भारत वाळके, गोकुळ ढोरे अशा अनेक व्यक्तींनी आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम पार पाडून भव्य अशी शोभा वाढवून ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.